झाली त्याच्यात तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर बक्षीस मिळवलं होतं, ते मिळालं नाही, का मिळालं नाही?
दादा, पुढे बघा दादा.
तुमचा आक्षेप काय आहे?
मी आता 13 तारखेला बक्षीस वितरण ठेवलं होतं. मग मी तिथं पोहोचलो होतो. मग त्यांनी माझे म्हणजे जे जे महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी आहेत त्यांना स्टेजवर सोडून त्यांनी माझा सन्मान केला नाही. पण अहिल्यानगर संग्राम जगताप यांनी मला बोलवून माझा परत म्हणजे सत्कार करून हे करून मला अशी ग्वाही दिली की 2-3 दिवसांना आम्ही कुस्तीगीर संघटनेची विचारपूस करून तुम्हाला बक्षीस देतो.
का राजकारण केलं गेलं का तुमच्यावर?
कशामुळे दिलं नाही?
कोण करतंय?
काय बक्षीस होतं आणि राजकारण झालं असं वाटतंय?
म्हणजे उपविजेत्याला बोलेरो गाडी होती आणि म्हणजे आता मी ते त्यांचा आक्षेप आहे की माझ्यावर आता 3 वर्ष निलंबित केले ना, त्यामुळं त्यांनी मला बक्षीस म्हणजे देऊ केलं नाही असं असं म्हणणं.
काय वाटतं, असं बक्षीस थांबवणं किती योग्य आहे? कारण महाराष्ट्र केसरी आता ठेवून जवळपास 15 दिवस होऊन गेले.
आता एक तर हे म्हणतात की आम्ही पैलवानकीला बढावा देण्यासाठी बक्षीस हे होतोय आणि त्यात अजून असं करून पैलवानचं नुकसान करते. नेमकं हे कुस्तीत काय चाललं हेच कळेना झालं.
कोर्टात जाणार आहे का? तुम्ही म्हणले होते कोर्टात जाणार आहे, कायदेशीर बाजू लढाई लढायची.
दुसऱ्या
ते निलंबन विषय आहेत. म्हणजे जे आयोजक आहेत ते मला बक्षीस देऊ करतात, पण जे कुस्तीगीर संघटनेचे जे काय कार्याध्यक्ष अध्यक्ष असतील ते मला बक्षीस देऊ करेना झाले, एवढं झालं.
दुसरी तिसरी स्पर्धा आहे, त्याच्यात तुम्ही खेळणार आहे का?
खरं तर आता
कारण परत मग ते बंदी घालू शकतात.
नाही नाही नाही, कुस्तीगीर संघटना आणि कुस्तीगीर परिषद या दोन्ही असल्यामुळे आम्ही कुस्तीगीर परिषद 100% खेळणार.
खरं तर तू आता म्हटलं की खेळाडूंचं नुकसान होतं, दोन संघटना आहेत, त्या दोनदा खेळाडूंना खेळावं लागतंय. कुस्तीत काय चाललंय कळेना. काय नेमकं हे सगळं चाललंय आता? सगळं खेळाडूंना काय वाटतंय याविषयी?
आता मग आम्हाला तर वाटतं की हे कुस्तीत जे राजकारण आले त्यामुळे जे पैलवानकीत नुकसान होत आहे ते फक्त पैलवानांचं, म्हणजे आता एक तर पैलवान गरिबीत आला.
हा हा
आता आम्ही आमच्या घरचे आम्हाला कसं सांभाळते ते फक्त आम्हाला माहित आहे, कारण शेतात काम करून ते आम्हाला महिन्याला 40-50 हजार पाठवतात.
हा
आणि परत हे असं म्हणजे कुठल्या कुठल्या राजकारणापाय एखाद्या पैलवानाला नुकसान करणं म्हणजे किती हे तुम्हाला बी माहित आहे. म्हणजे काय होतं ते घरच्यांना आमच्या हे आम्हालाच माहित आहे.
गेल्या 2 वर्ष सगळे भोगले काय खेळाडूंनी खरंच हे सगळं?
हो नक्कीच, आतापर्यंत झालेल्या कुस्तीगीर महासंघटनेचा असेल किंवा कुस्तीगीर परिषद असेल, काय सगळ्यांनी झालेला अन्याय म्हणजे कुस्तीगीर संघटनेने केला असो किंवा कोणी, पण ते म्हणजे पैलवानाला भोगावं येते एवढंच झाले आता.
तू दोन वेळेचा महाराष्ट्र उपकेसरी आहे, तू दोन वेळेचा उपकेसरी आहे.
आता काय तुझ्या अपेक्षा काय आहे या दोन्ही महासंघा?
जो काही संघाने सर्टिफिकेट दिलेला आहे तो तू खरंच तो फायदेशीर आहे का? तो पुढं तुझ्या पूर्ण हा उपयोगात येतोय का?
उपयोगात येतोय का करिअरसाठी?
हा, अजून तर काय म्हणजे त्या कुस्तीगीर संघटने म्हणजे त्या प्रमाणपत्र मी अजून कुठे हे केलं नाही, पण पोलीस भरतीला हे तर अजून कामी नाही येत ते.
म्हणजे अजून ते म्हणतात की अधिकृतच नाही ना, असं हे चालू आहे सध्या तर.
खेळाडूंना असं वाटतं का की आता महासंघ आणि परिषदेच्या दोन संघटना आहेत, त्या एकत्र येऊन एकत्र करावं, कारण याच्यामुळे खेळाडूंचं जे नुकसान होतंय ते कमी होईल?
होय होय, नक्कीच. जे म्हणजे आता जे राजकारण चालू आहे, म्हणजे जे सर्व नेते मंडळी असतील किंवा कुस्तीगीर महासंघटनेचे असतील किंवा कुस्तीगीर परिषदेचे असतील, त्यांनी सर्वांनी एकत्र बसून काय म्हणजे सल्ला करून आता पैलवानाला न्याय दिला पाहिजे. पैलवानाला न्याय मिळाला तरच पैलवानकी वाढणार आहे, नाही तर ही पैलवानकी संपायला वेळ लागणार.
का तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे का? मुख्यमंत्र्यांना या संदर्भात भेटणार आहे का?
होय, नक्की.